आणि आईंना तुम्ही ओळखलंच असेल, अगं अगं बन्सी बन्सी.
आपण पोहोचणार सहा वाजेपर्यंत कार्लागडाला पोहोचायचं आहे.
कारल्या गडाला पायथ्या पायथ्या जवळ पोहोचणार.
सात वाजता पायथ्याजवळ.
पोचलेलं बोलत अजून वरती जायचं बाकी आहे.
बरोबर
यशाच्या मागे हे पदयात्रीच आहेत हे मी छाती ठोकून सांगतो.
बरोबर बरोबर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर आगरी बाईक ट्रॅव्हल. आणि संडेला आपण घणसोली गावच्या मानाच्या पालखीचा व्हिडिओ टाकलेला, तर आज पालखी पोचेल आईच्या गडावर नाही.
गडावर
आणि आईंना तुम्ही ओळखलंच असेल, अगं अगं बन्सी बन्सी, तुर्भे गावातून नाही.
हा तुर्भे
हा, आई तुम्ही फेमस आहात. आता आपण इथे का कशाला आलो ते सांगूया.
हा
इथं तुकाराम महाराजच्या मठात थांबलो ना आपण.
हा तुकाराम महाराजाच्या मठात जेवणासाठी.
इथे आता जेवणाची सोय आहे आपल्या मानाच्या पालखी जेवढी मंडळी येईल. आणि घणसोली गावातून सहा बस भरून महिला आलेल्या आहेत सर्व.
हम्म. आले. हम्म.
आता जेवणाची सुरुवात होईल. आणि आई आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
हा हा स- याला सबस्क्राईब करायला सगळं शेअर करा, सगळं असेल तेवढा करा.
मग
याच्या याला चॅनलवर यायचे खरंच सांगते, आपली आगरी माणसं पुढे गेली पाहिजे.
मग आपल्या आगरी माणसं पुढे गेली पाहिजे ना आई. हा. बघा पालखीचे अध्यक्ष अजित दादा गायकर आहेत. दादा कधी पोहोचले तुम्ही आता इथं मठात?
आम्ही पोहोचलो मठामध्ये साडे दहा वाजता इथे पोहोचलो.
हा
तर पालखी आपली प्रस्थान करेल एक दीड वाजेपर्यंत.
हा एक दीड वाजेपर्यंत.
त्याच्यानंतर जेवण होईल सर्वांना.
हा,
गावातले पाच बसेस आले, बँड पथकाचे दोन गाड्या बाकी आहेत अजून. मिनिमम तरी नाही कधी सातशे आठशे पब्लिक आहे.
म्हणजे आपली नवी मुंबई घणसोली पूर्ण टोटल आज एकविराला असेल, कार्ल्यात असेल आईच्या इथे गडावर.
पूर्ण पूर्ण इथे आहे इथे जल्लोष जल्लोष. नक्कीच नक्कीच.
मग आता आपण इथून निघणार आणि पोहोचणार कधी?
आपण पोहोचणार सहा वाजेपर्यंत कार्लागडाला पोहोचायचं आहे.
कार्ल्या गडाला पायथ्या पायथ्या जवळ पोहोचणार.
सात वाजता पायथ्याजवळ. सहा वरती सात वाजता देवीची आरती केली, मुखवट्याचा मुखवट्याचा मान झाला, त्यानंतर खाली प्रस्थान करायला पालखी.
तिथून आपण वरती चढायचं. चालेल, मान झाला की. बघा मंडळी, आता मी तुम्हाला जेवणाची व्यवस्था सर्व दाखवतो. इथे किती पब्लिक असेल आता अंदाज?
सातशे आठशे पब्लिक आहे.
सातशे आठशे माणसांचं जेवण इथे बनत आहे बघा. हे बघा महिला मंडळ बघा. हे काय भाजी भाजी वगैरे झाली असं आहे का? हे संध्याकाळचं जेवण पण आहे आता आपलं, आणि आता एक दुपारचं पण. ही तयारी संध्याकाळची आणि दुपारचं रेडी झालंय. म्हणजे मी लेट झालो.
दुपारची तयारी झालेली आहे. तुम्ही लेट झालात भाऊ. दुपारची बराच झालं तयारी आणि बायकांनी एवढी साथ दिली, एवढी साथ दिली का एकदम मस्त वाटलं. आणि दरवर्षी पण असंच साथ द्यायला पाहिजे बायकांनी.
कधी पोहोचले मग तुम्ही इथे?
आम्ही इथे ना बाराला डॉट पोचलो आणि सकाळी आम्ही नऊ वाजता तिकडून निघालो आणि आमच्या बस आहेत मिनिमम सहा काढल्या.
हा बघा मित्रांनो, आपल्या घणसोली गावातील ब्लॉगर आहेत आपल्या बरोबर, Ritesh Mhatre ना, चॅनलचं नाव तेच Ritesh Mhatre.
Yes yes guys, yes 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 Ritesh Mhatre.
बघितले आम्ही तुझे व्हिडिओ लाईव्ह मध्ये, तू भरपूर व्हिडिओ अपलोड केलेस.
Thank you, thank you.
म्हणजे पोरांनी किती मेहनत केली आपल्या इथपर्यंत पोहोचायला.
Yes yes yes
आईच्यासाठी सर्व पोरं करतात आणि आई पण आपल्या बरोबरच होती, म्हणजे काहीच टेन्शन नाही ना या प्रवासात.
बरोबर बरोबर बरोबर.
आता कसं वाटतं तुमचा एक्सपिरियन्स? दोन दिवस चालत होते तुम्ही रस्त्याला, एकदम
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. सीन कसं आहे?
तर काय वाटत
काहीच नाही वाटत.
व्यवस्थित काय वाटत नाही.
आई बरोबर असल्यावर काय त्रास होणार आहे?
एकदम आई बरोबर असल्यावर काय टेन्शन नाही.
काहीच त्रास नाही होणार तुम्हाला.
आईचा आशीर्वाद आहे, आम्ही सुखरूप पोहोचलो आईच्या.
म्हणजे
बरोबर बरोबर.
अजून पोचायचं बाकी आहे
हा,
हो, पोहोचायचं बाकी आहे.
पण
आता का आता पोहोचलो समजायचं आपण.
नाही, नाही, अजून याला पोचलेलं बोलत, अजून वरती जायचं बाकी आहे.
हा? <laughs> बरोबर.
रेनकोट शिवाय सगळं.
नाही, खरोखर अ, अक्षरशः मी आईचे पण अ, आभार मानतोय. त्याचे आपले पदयात्री म्हणजे ऊन पावसाची तमा न बाळगता इथपर्यंत पालखी त्या यश या यशाच्या मागे हे पदयात्रीच आहेत, हे मी छाती ठोकून सांगतो.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
खरोखर या यशाच्या मागे हे पदयात्रीच आहेत. यांनी व्यवस्थित पालखी आतापर्यंत आईच्या भावा, आता आईचा भाऊ आहे माहेरघर बहिणीघर, तिथे जाऊन भेट भेट झाल्यानंतर आपण पालखी प्रस्थान डोंगराकडे करणार आहोत.
हा, बाहेर घरात जायचं ना आता. हा, बरोबर. आणि मित्रांनो फायनली आईची पालखी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. जय.
हा, ठीक आहे, चांगलं.
कशा आहात तुम्ही? कधी पोहोचल्या पालखीला इथं?
हा, आम्ही पालखीला काल गाणी बोलायला, आमचा ग्रुप आहे सप्तशृंगी गायन पार्टी.
कधी पोहोचल्या? हो, म्हणजे तुम्ही कालच आलेले इथं?
काल आल्या सप्तशृंगी गायन पार्टी, आमची गाणी आहेत ना, ते बोलायला आलेलो आम्ही खोपोलीला.
हा, हो.
मी सांगते सगळ्यांना पोराबालांना माऊलीनी सुखान आनंदात ठेवावी, ही परपंच सगळी माऊलीची छाया कृपा असू दे.
हा, मग हा,
हा, मी ते सांगते ना. अगं मी एक सांगते तुम्हाला, नम्र विनंती माझी आहे तुम्हाला, साष्टांग नमस्कार करून मी सांगते, मी आगरी कोली बीच बस मध्ये गेलेले आहे. मला हा मला हा आगरी कोली बीच बस मध्ये गेलेले आहे.
आगरी कोळी बिग बॉस नवीन प्रोग्राम. हा,
मला काय शेअर करा, वोट करा मला, हा वोट करा, वोट करा ना मला पुरे जरा.
आईला वोट करा, वोट करायचं आहे ना आपला अख्खा आगरी कोळी समाज आणि सगळी मंडळी तुमचे. इथे बघा जेवणाला सुरुवात झालेली आहे. काय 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 जेवायला काय काय म्हणजे सगळंच केलंय, मिरची, भेंडी, भेंडी, पापड, सगळा भाजी टोटल आहे ना. आपल्या संडेच्या व्हिडिओचा पालखीच्या एंड करताना दादा बोललेला ना, प्रवास सुरू झालेला आहे.
सुरू झालेला आहे.
आता प्रवास किती बाकी आहे दादा?
आता प्रवास थोडा प्रवास बाकी आहे.
थोडाच ना? हा,
इथं आता जेवण झालं तर आपण मोस्टली तीन साडेतीन ला निघायचं इथून, कारण की आपल्याला माहेर घरात जायचं आहे.
बरोबर बरोबर.
माहेर घरात आईच्या भावाला भेट देऊन मग तिथून परत याच मार्गी येणार आणि मेन कमानीतून आई आईच्या घरापर्यंत जाणार.
हा, आतमध्ये आपण एंट्री म्हणजे आतुरता.
पायथ्याशी पहिले पायथ्याशी जाणार. आतुरता आता थोडीच राहिलेली आहे, म्हणजे बोलतात ना दोन तीन तासाची.
हा हा, दोन तीन तासाची एवढा प्रवास चालत केलाय तर आता पोहोचणारच.
आणि त्या त्याच्यानंतर तो हा त्याच्यानंतर तो जो जल्लोष होईल तो तुम्ही बघालच.
हा, वरती गडावर जल्लोष करायचा ना आपल्याला पूर्ण.
खालपासून तो जल्लोष होईल तो गडावर वरती.
मंडळी, तर आता पालखी निघायची वेळ झाली आहे ना दादा? आपण थांबलो होतो तुकाराम महाराज मठ ना, तिथेच कारल्यामध्येच ना. आता पालखी जाईल माहेर घरात, पालखी जाईल डायरेक्ट आपल्या पायथ्याजवळ जाईल ना पालखी. हा, मग आता इथून सर्व लेडीज आपल्या बसमध्ये चालले आहेत आणि पदयात्री सर्व पालखीच्या बरोबरच राहतील. वैरीदेवाच्या भेटीला ना. हा, एकविरा माते के. बोला बोला बोला. आणि पालखी आता जाईल देवघरामध्ये. आणि हे बघा पालखी आलेली आहे मित्रांनो, बघू शकता. उदो उदो पालखी आलेली आहे भावाच्या भेटीला आणि आता आरती करतात. आता पालखीच्या पाच फेऱ्या मारतील बैरी देवाला.
हे बघा मंडळी, आता आपण अ, पायथा मंदिराला पोहोचलोय वेहेरगाव, आणि इथे सर्व बँडचं सामान सर्व आलेलं आहे. म्हणजे जल्लोष होणार, फुल जल्लोष होणार.
बँडवार हो. हो, वादक पण सर्व.
आता पालखी दहा पंधरा मिनिटात आपली इथे येईल.
हो.
मग आपण पालखीला वाजत गाजत वरती न्यायचं ना दादा?
वाजत गाजत नेणार दरवर्षाप्रमाणे वाजत गाजतच.
दरवर्षाप्रमाणे ना?
हा, तिसरं वर्ष आहे आमचं.
हा
आणि सर्व येतात, गोटोली, तलावली, koparkhairane, सानपाडा, सारसोलावाले येतात, सर्व ब्रास बँडवाले येतात इथं वाजवायला.
हा
आणि अजून म्हणजे
आणि आता फक्त घणसोलीचीच लोक नाही ना, नवी मुंबईतून सर्वजण येणार, गावोगावची पण येतात या पालखीचं दर्शन घ्यायला ना.
नाही, घणसोलीचेच नाही. हो हो, गावगावचे येतात. हा. हो, सर्व ब्रास बँड मधले लोक येतात.
आता पालखीचा मान आपण वरती कसा होतो ते आपल्या मंडळीला दाखवूया थोड्याच वेळात.
हा.